शिपूर ग्रामपंचायतीकडून आवाहन, दिव्यांग व आयुष्मान कार्ड नोंदणीसाठी चौदा ऑक्टोबरला विशेष अभियान. महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत शिपूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या वतीने गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की जे दिव्यांग नागरिकांचे प्रमाणपत्र अद्याप तयार झालेले नाही, अशा सर्वांनी आपले रजिस्ट्रेशन करून प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. तसेच आयुष्मान भारत आरोग्य पत्रिका ज्यांचे अद्याप काढले गेले नाही, अशा नागरिकांचेही नोंदणी करून कार्ड उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही मोहीम उद्या दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयात राबवण्यात येणार असून या अभियानाचा लाभ सर्व पात्र नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आले आहे.
राज्य शासन, ग्रामविकास पंचायत राज विभाग, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, ग्रामपंचायत शिपूर यांच्या विद्यमानाने मी सरपंच मनीषा बनसोडे आपणास आवाहन करते की ज्या दिव्यांग लोकांचे प्रमाणपत्र काढले गेले नाही, तसेच त्यांचे रजिस्ट्रेशन करणे, या अभियानाच्या माध्यमा माध्यमातून प्रमाणपत्र उपलब्ध करून देणे, तसेच आरोग्य विभागाच्या आयुष्यमान कार्डाचा ज्या लोकांनी लाभ घेतला नाही किंवा काढले नाही त्यांचे रजिस्ट्रेशन करणे, या अभियानाच्या माध्यमातून या योजनेपासून वंचित राहिलेल्या लोकांनी त्याचा पूर्ण पुरेपूर फायदा घ्यावा असं मी त्यांना आवाहन करते.